कुणबी प्रमाणपत्र वाटपावरून आज मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक रमेश केरे पाटील यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी सविस्तर चर्चेत काय झाले याची माहिती दिली आहे, पाहूयात. राज्य सरकारने GR काढला, मात्र अद्यापही प्रमाणपत्र वाटपात दिरंगाई का? लाखो मराठे जिल्ह्यात असताना 19,000 लोकांनाच प्रमाणपत्र का मिळाले? ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांनी काय करावे? यासह अनेक प्रश्न घेऊन मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक रमेश केरे पाटील यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची भेट घेतली आहे.
नाही, कुणबी प्रमाणपत्र मिळत नाहीत हे त्यांचं म्हणणं बरोबर नाही आहे. आम्ही आमच्या सर्व SDM कार्यालयाच्या लोकांचं SDM तहसीलदाराचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. नवीन जो शासन निर्णय आलाय त्याच्या अनुषंगानं जी ग्रामस्तरीय समिती गठीत झालेली आहे, त्याच्या अगोदर वंशावळ सिद्ध करण्याची कमिटी आहे. या सर्व कमिटीच्या प्रक्रियेमधून ज्यांचे अर्ज यशस्वी पार पडतात त्यांना प्रमाणपत्र दिलं जाते. शासन निर्णयाच्या अधीन राहून प्रमाणपत्र देण्यासाठी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठलीही अडचण नाही आहे. आणि आतापर्यंत आम्ही जवळजवळ 19,000 पेक्षा जास्त कुणबीचे प्रमाणपत्र जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत. आणि आता पण जिथं अर्ज येईल रीतसर, ते आता जिल्हाधिकाऱ्यांनी कुणबी प्रमाणपत्र द्यावं असं म्हणत होते, पण जिल्हाधिकारी जातीचं प्रमाणपत्र देत नाहीत. ते अधिकार उपविभागीय अधिकाऱ्यांना आहेत आणि उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये आम्ही याच्यासाठी स्पेशल सेल पण निर्माण केलेला आहे. फक्त कुणबीच नाहीये तर सर्वच जातीच्या प्रमाणपत्र मागणी करणाऱ्या अर्जदारांना तातडीनं त्यांचे प्रमाणपत्र मिळतील याची खबरदारी आम्ही घेतलेली आहे. परंतु ते जातीचे प्रमाणपत्र देताना ज्या गोष्टी आणि ज्या कागदपत्राची आवश्यकता आहे ते तरी किमान त्यांनी दिली पाहिजेत. साध्या कागदावर अर्ज देऊन जातीचं प्रमाणपत्र द्या म्हटलं तर कुठल्याही कार्यालयामध्ये ते मिळणार नाहीये. त्याच्यासाठी जी काही रीतसर प्रक्रिया आहे ती पार पाडावी लागते आणि ही प्रक्रिया पार पाडल्यानंतर प्रमाणपत्र मिळायला आपल्या जिल्ह्यामध्ये कुठलीही अडचण नाहीये. कुणबी जातीच्या प्रमाणपत्रासाठी सुद्धा शासनाने जे निर्देश दिलेले आहेत त्याचं तंतोतंत पालन केलं जात आहे आणि त्या निर्णयाच्या अधीन जे पात्र होतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र निश्चितपणे दिलं जाईल.
जिल्हाधिकारी साहेबांच्या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. कारण या राज्यामध्ये मराठा समाजानं आजवर कोणत्याही समाजाला विरोध न करता या ठिकाणी आरक्षण मागितलेलं आहे आणि आज या महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ आणि हाके जाणून बुजून ओबीसी आणि मराठा वाद लावण्याच्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. छगन भुजबळ आणि हाके म्हणताय की त्याच्या अनुसार ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागलाय, तर तो कसा धक्का लागलाय तेच विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला आलेलो आहे. आणि त्या GR नुसार जर मराठा समाजाला जर कुणबीचं प्रमाणपत्र भेटत असेल तर कलेक्टर साहेबाला आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे, तर आम्हाला पण या GR नुसार कुणबीचं प्रमाणपत्र देण्यात यावं, त्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी यांची भेट घेण्यासाठी.
कलेक्टरांना निवेदन देण्यासाठी आले होते, प्रमुख मागण्या काय होत्या अगदी थोडक्यात?
मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही आज कलेक्टर साहेबांच्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना हैदराबाद ग्रॅज्युएटनुसार आम्हाला तुम्ही कुणबीचं प्रमाणपत्र द्या म्हणून या त्यांना मागणी केली. त्यासाठी आम्ही हे कागदपत्र पण या ठिकाणी घेऊन आलो होतो. कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं का ज्या बांधवांच्या नोंदी असतील अशाच बांधवांना ते कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. आता माझी नोंद नाही, आमच्या केरे कुटुंबात कोणाचीच, केरे खानदानामध्ये कोणाची नोंद नाही, मग आम्हाला कुणबी प्रमाणपत्र कसं भेटणार? मग त्यांना मी सांगितलं की बाबा आज महाराष्ट्रात आपण बघताय या राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपले देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच्यानंतर उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील म्हणताय की ओबीसी आरक्षणाला आम्ही धक्का न लागता हे GR काढलेला आहे. आणि आज लक्ष्मण हाके सारखे, छगन भुजबळ सारखे लोक म्हणताय अरे ओबीसी आरक्षण संपलंय, ओबीसी आरक्षण धोक्यामध्ये आलंय. तेच बघण्यासाठी आज आम्ही या खास या ठिकाणी आलो होतो. हे बघा, ज्या कुणबी बांधवांच्या नोंदी असतील अशाच बांधवांना ते कुणबी प्रमाणपत्र भेटणार आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न अजून या ठिकाणी बाकी आहे. येणाऱ्या काळात मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आम्ही हजारो बांधवांना घेऊन हजारो अर्ज या ठिकाणी करणार आहोत आणि कलेक्टर साहेबांना सांगणार आहोत की हजार बांधवांना तुम्ही आज कलेक्टर साहेबांनी सांगितलं तुम्ही अर्ज करा, आम्ही तुम्हाला कुणबीच प्रमाणपत्र देऊ. बघा, 19,000 अर्ज आले म्हटले ते, किती आपण पण त्या ठिकाणी होतात, 19,000 अर्ज आले आणि ते म्हणतात आम्ही 19,000 बांधवांना प्रमाणपत्र वाटले. अरे पण ते वाटले की ते व्हॅलिड होतील का? जर 19,000 बांधवांना आज या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 21,000च मराठा आहे का? आज विचार करा, जर 19,000च बांधवांना त्यांनी प्रमाणपत्र वाटलेले, बाकीच्या मराठ्यांचं काय? नक्कीच या ठिकाणी दिशा होती का? चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आज समजून घ्या 4-5 लाख मराठा बांधव किंवा 10-1 लाख मराठा बांधव आपण जे म्हणले, पहिल्या संभाजीनगरच्या मोर्चाच्या ठिकाणी उतरलो होता आणि आज बघा 19,000 बांधवांनी ते वाटप केले आणि ते वाटप केल्यानंतर किती जणांचं व्हॅलिड होतं हा पण सगळ्यात मोठा प्रश्न. हे बघा, जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं होतं हैदराबाद ग्रॅज्युएट लावा, सरकारने ते हैदराबाद ग्रॅज्युएट त्या ठिकाणी लागू केलेले आहे, पण त्या ग्रॅज्युएटमध्ये काय आहे, ज्या बांधवांच्या नोंदी असतील अशाच बांधवांना ते कुणबी प्रमाणपत्र भेटेल.
आणि ज्यांच्या नोंदी नसतील त्यांनी काय करावं?
मग त्यांनी काय करायचं हाच प्रश्न आमचा कलेक्टरांना होता ना, आणि येणाऱ्या काळात राज्य सरकारला पण आमचा हाच प्रश्न आहे. आता माझी नोंद मग माझं काय? मग याचा अर्थ मराठा आरक्षणाचा प्रश्न अजून सुटलेला नाही.
पुन्हा रस्त्यावर उतरावं लागेल.
नक्कीच पुन्हा या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागणार.